नमस्कार मित्रांनो, तर लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की रम्या पार्थने जी कॉफी बनवली त्या कॉफीमध्ये मुद्दामच जायफळ टाकते. रम्या जायफळ मिक्स करत असते आणि तेवढ्यात तिथे काव्या येते. काव्याचं सगळं लक्ष अभ्यासामध्ये असतं. ती डायनिंग टेबलवर बसते. रम्या कप तिथेच ठेवून निघणार असते, तेवढ्यात तिला पार्थ येताना दिसतो. रम्या घाबरते आणि तिथे भिंतीच्या मागे लपून बसते. तर इकडे नंदिनीला खूप मोठा धक्का बसलेला असतो. मगाशी एक मोल्ड काय तुटला, जीवा आपल्यावरती एवढा चिडला, तो स्वतःचा भूतकाळ विसरायला तयार नाही आहे याचा ती विचार करते. नंदिनी ती काच बघते आणि मनात म्हणते, प्रेम एकतर्फी नव्हतं हे तर मला जीवाला सांगायचंच आहे आणि ते मूव ऑन झाले नाही आहे हे तर त्यांनी सिद्ध केलं आहे. आणि जर प्रेम एकतर्फी नव्हतं तर ते त्यांच्या दुःखातून बाहेर कधीच येणार नाही आणि ते माझ्यासोबत कधीच खुश राहू शकणार नाही. आता जर हे असंच असेल तर मला काय तो निर्णय घ्यावाच लागेल. नंदिनी आपले डोळे पुसते आणि तिथून निघते. तर इकडे काव्या डायनिंग टेबलवरती अभ्यासाला बसलेली असते. पार्थ तिला म्हणतो, अरे तुम्ही इथे अभ्यासाला बसलात? अभ्यासाची जागा बदलली की अभ्यास चांगला होतो म्हणून ना? काव्या म्हणते, आता यात पण तुम्हाला काही प्रॉब्लेम आहे का? रम्या त्या दोघांना पण लपून बघत असते. पार्थ म्हणतो, प्रॉब्लेम मला काही नाही आहे, तुमच्यासाठी एक मस्त सरप्राईज आहे. काव्या विचारते, कसलं सरप्राईज? पार्थ म्हणतो, अहो सरप्राईज आहे ते, आणि सरप्राईज सांगायचं नसतं, द्यायचं असतं. थांबा बघा मी काय करतोय ते. पार्थ कॉफी आणायला आतमध्ये जातो. रम्याने इथे जायफळाची डबी उघडीच ठेवलेली असते. रम्या पटकन ती डबी उचलते आणि झाकण लावते आणि तिथून पळ काढते. रम्या बाहेर जाते आणि बाहेर लपून बसते. लपून ती पार्थ काव्या यांना बघत असते. पार्थ काव्यासाठी कॉफी आणतो आणि तिला म्हणतो, हे बघा तुमच्यासाठी कॉफी. काव्या म्हणते, मी तुमच्याकडे कॉफी काही मागितली का? पार्थ म्हणतो, अहो तोच तर प्रॉब्लेम आहे ना, तुम्ही तर माझ्याकडे काहीच मागत नाही. आता चला ही पटकन कॉफी घेऊन टाका. आज तुमचा जागरणाचा कार्यक्रम आहे ना, म्हणून तुमच्यासाठी मस्त ही कॉफी. काव्या त्याच्याकडे बघते आणि काव्या म्हणते, तुम्ही ऐकणारच नाही ना? पार्थ म्हणतो, याच्या आधी कधी ऐकलंय? चला आता कॉफी घ्या. पार्थ काव्याला कॉफी देतो. काव्याला एवढी कॉफी घ्यायची नसते म्हणून ती आपल्यातली कॉफी पार्थच्या कपमध्ये टाकते. पार्थ म्हणतो, अहो पण कॉफी. काव्या म्हणते, thank you तुम्ही कॉफी दिली त्याबद्दल आणि मला कॉफी मिळाली, मला नको आहे coffee, thank you so much. Parth please मला अभ्यास करू द्या ना. पार्थ म्हणतो, ठीक आहे, मी तुम्हाला डिस्टर्ब नाही करणार. तुम्हाला अभ्यास करायचा आहे ना, करा तुम्ही अभ्यास, पण इकडे तुम्ही एकट्या बोर व्हाल ना, म्हणून मी तुम्हाला इथे कंपनी द्यायला बसतो. काव्या म्हणते, पार्थ प्लीज मला तुमच्या कंपनीची काही गरज नाही आहे, तुम्ही तुमच्या कंपनीची काळजी करा. जा ऑफिसला जायचं आहे ना उद्या, जा आणि झोपा. पार्थ म्हणतो, ठीक आहे मी जाऊन झोपतो, पण काव्या किती कमाल आहात ना तुम्ही, एका वाक्यात माझी चांगलीच जिरवता.
काव्या म्हणते, हो कमाल तर मी आहेच. पार्थ म्हणतो, हो तुम्ही खूप कमाल आहात, मला सांगायची काही गरज नाही आहे. पार्थ प्रेमाने तिच्याकडे बघत असतो आणि काव्या रागाने त्याच्याकडे बघते. पार्थ म्हणतो, हरकत नाही, तुम्ही तुमचा अभ्यास चालू ठेवा, गुड नाईट असं म्हणून पार्थ तिथून निघून जातो. रम्या काव्याला लांबून बघत असते. तिला वाटतं की काव्याने कॉफी घेतली आहे. ती खूप खुश असते. रम्या म्हणते, चला कॉफी तर काव्याला मिळाली आहे, आता कॉफी घेऊन ती ढाराढूर झोपून जाणार. काव्याला आपल्या मैत्रिणीचा फोन येतो. काव्या फोन घेते आणि बाजूला जाते. रम्या धावत डायनिंग टेबलजवळ येते आणि कॉफीचा मग बघते. कॉफीचा मग रिकामा दिसतो. रम्या म्हणते, अरे वा, पूर्ण कप रिकामा केलाय, म्हणजे काव्याच्या अभ्यासाचे 12 वाजणार. रम्या आपल्या रूममध्ये निघून जाते. काव्या इथे अभ्यासाला बसते. काव्याला झोप येत असते. काव्या म्हणते, काव्या आता असं झोपून चालणार नाही आहे, किमान तुला 2-3 तास अजून अभ्यास करायचा आहे. मी उगीच कॉफीला नाही म्हणाले, कॉफी घेतली असती तर जागी तरी राहिली असते. काव्या आपलं पुस्तक उघडते आणि त्यामध्ये पार्थचं स्पेशल बुकमार्क असतं, त्याच्यावरती कविता लिहिलेली असते. काव्या ती कविता वाचते. ती कविता वाचून काव्याला जीवाची आठवण येते, तिच्या प्रेमाची आठवण येते. काव्या रडायला लागते. काव्या म्हणते, मी मूव्ह ऑन करायचा प्रयत्न करते, पण हा जीवा तो माझी पाठ कुठे सोडतोय? का जीवा मला सतत आठवतोय? का तो माझ्या समोर येतोय सतत? काव्या रडत असते. काव्या स्वतःला समजावते आणि म्हणते, नाही काव्या, आता असं रडायचं नाही आहे, आता तुला लढायचं आहे आणि जिंकायचं सुद्धा आहे. आता एकदा ठरवलं आहे ना, टाकून दिले ना त्या माणसाचं नाव, आता पुन्हा तिथे वळून बघायचं नाही. काव्या डोळे पुसून पुन्हा अभ्यासाला लागते. तर इकडे रम्या वसूकडे येते. रम्या वसूला म्हणते, आई हे बघ, काव्याने जायफळ घातलेली कॉफी प्यायली, चांगली कपभर कॉफी प्यायली आणि जांभईसुद्धा दिली. आता अभ्यास सोडून मस्त ढाराढूर झोपा काढेल ती. वसुंधरा पण खुश होऊन जाते. वसू म्हणते, थोडक्यात काय, तू मोहीम फत्ते करून आलीस. रम्या म्हणते, आई मोहीम फत्ते करणारच होते मी. त्या काव्याने जे ठरवलंय ना, तिला तोंड घशी पाडायचं हे मी पक्कच केलं होतं, त्यामुळे इथून पुढची प्रत्येक मोहीम मी फत्ते करणारच. वसू म्हणते, करशील करशील, मला पूर्ण गॅरंटी आहे, तू सगळं करशील. रम्या अजिबात काळजी करायची नाही, कारण आता यापुढे तू जो काही प्लॅन करशील त्या सगळ्या प्लॅनमध्ये मी तुझ्यासोबत असेल. रम्या खुश होते आणि वसूला मिठी मारते. वसू म्हणते, पण रम्या आता हुरळून जायचं नाही, यापुढे आपलं एकच ध्येय असणार. आपल्याला आता असं काहीतरी करावं लागेल की ज्यामुळे काव्याचा अभ्यासाकडे लक्षच जाणार नाही. ज्या ज्या वेळेला तिला असं वाटेल की तिने अभ्यास करायला हवा ना, त्यावेळेला काही ना काही कारण असं काढायचं की ज्यामुळे तिचा अभ्यास झालाच नाही पाहिजे. तिचं स्वप्न आहे ना कलेक्टर व्हायचं, ते स्वप्न हे स्वप्नच राहायला हवं. रम्या म्हणते, आई असंच होईल, तिची सगळी स्वप्न, तिचं आयुष्य सगळं उद्ध्वस्त करून टाकू आपण. आता ही रम्या काव्याला ती IAS होऊ देणार नाही ना या घरची सून होऊ देणार.
आता बघ मी काय करते, हळूहळू घरातल्या सगळ्यांच्या मनात तिच्याबद्दल विष पेरते आणि त्यामुळे सगळे तिला असं अलगद उचलतील आणि घराबाहेर फेकून देतील आणि त्यानंतर ती काव्याची जागा ही रम्या आपसूक घेऊन टाकेल आणि तेही कायमची. रम्या विचार करत असते आणि वसू तिला सपोर्ट करते. तर दुसऱ्या दिवशी नंदिनी नाश्ता बनवत असते आणि तिचं लक्षच लागत नसतं. तिला आईची आठवण येते आणि नंदिनी आईला फोन लावते. आई म्हणते, काय गं, सकाळी सकाळी या आईची आठवण कशी काय आली तुला? नंदिनी म्हणते, आई अगं रोज तुझी आठवण येते, खूप आठवण येते तुझी. कधी कधी असं वाटतं की धावत तिथे यावं आणि तुझ्या कुशीत शिरावं. आई विचारते, नंदिनी काही झालंय का तिथे? तुझा आवाज असा काय येतोय बाळा? काही झालं असेल तर सांग, बोल. नंदिनी म्हणते, नाही आई, असंच काही नाही झालेलं, तुझी आठवण येत असते एवढंच सांगायचं होतं. आई म्हणते, हो ना बाळा, नक्की ना? तुझ्या मनात काही ठेवू नको हा, जे असेल ते मला सांग. नंदिनी म्हणते, हो आई, माझ्या मनात काही नाही आहे. वसू म्हणते, अगं बाळा कधी येणार आहे इथे? अगं येत जा अधूनमधून. नंदिनी म्हणते, आई येणार आहे मी, आता तिथेच येणार आहे. आई म्हणते, ये पण चांगली मोठी सुट्टी काढून ये. नंदिनी म्हणते, हो आई, खूप मोठी सुट्टी काढून येणार आहे मी आणि तेही लवकरच येणार आहे. आईला नंदिनीच्या बोलण्याचा काही अर्थ लागत नाही, पण नंदिनीच्या आयुष्यात काहीतरी प्रॉब्लेम आहे असं तिला कळतं. नंदिनी आईशी बोलून घेते, फोन ठेवते आणि तेवढं तिचं घड्याळ वाजतं. नंदिनी विचार करते, जीवाने आपल्याला बोलवलं आहे का? जीवाला खरंच आपली गरज आहे का याचा विचार करते. तर इकडे रम्या ऑफिससाठी तयार झालेली असते. वसू तिला म्हणते, रम्या आज खूप छान दिसतेस तू, छान ग्लो आला तुझ्या चेहऱ्यावरती. रम्या म्हणते, आई अगं असणारच, आज माझ्या चेहऱ्यावरती ग्लो असणार आणि त्या काव्याच्या चेहऱ्यावरती झोप असणार. अगं काल तिला मी जायफळ कॉफी दिली, त्याच्यामुळे तिच्या अभ्यासाचा चांगला बट्ट्याबोळ झाला असेल. आता काव्या उशिरा उठेल आणि म्हणेल, अरे बापरे, मी उशिरा कशी काय उठले, माझा अभ्यास बुडला, असं म्हणत ती चिडचिड करेल आणि नंतर आपल्याला मजा येईल, असं म्हणून त्या दोघी मोठमोठ्याने हसायला लागतात. वसू म्हणते, आणि रम्या या चिडचिडीचे फटके कोणाला बसतील माहिती आहे का? या चिडचिडीचे फटके पार्थला बसतील. ती पार्थला म्हणेल, काय हो पार्थ, तुम्हाला मला उठवता नाही आलं का? आणि तो गरीब बिचारा पार्थ आज्ञाधारक नवऱ्यासारखा मान खाली घालून उभा राहील तिच्यासमोर. रम्या म्हणते, हो आई, अगदी बरोबर आहे तुझं. अगं हे असंच सगळं होईल आणि त्यानंतर मी पार्थसोबत ऐटीत ऑफिसला जाईल, माझी मस्त गुड मॉर्निंग होईल आणि त्या काव्याची बॅड मॉर्निंग होईल. त्या दोघी हसत असतात आणि स्वप्न रंगवत असतात. तर इकडे नंदिनी जीवाच्या रूममध्ये येते. जीवा शर्ट घालण्याचा प्रयत्न करतो. नंदिनी त्याची मदत करते.
आणि त्याच्या शर्टचे बटन लावून देते. नंदिनी त्याच्याकडे बघतसुद्धा नसते आणि जीवाला वाईट वाटतं. आपण नंदिनीला दुखावलं, काल नंदिनीला खूप बोललो, तिला हर्ट केलं हे त्याला आठवतं आणि तो तिच्याकडे बघतो. नंदिनी शर्टचे बटन लावून देते आणि तिथून जात असते. जीवा तिचा हात धरतो. जीवा म्हणतो, मला तुझ्याशी बोलायचं आहे. तुला माझ्याशी बोलायचं नाही आहे का? तू माझ्यावरती चिडली आहेस का? नंदिनी काहीच बोलत नाही. जीवा म्हणतो, अगं प्लीज माझ्याशी काहीतरी बोल. सॉरी, मी काल हँडमोल्डवरून तुला खूप बोललो. मी तुझ्यावरती इतकं चिडायला नको होतं. नंदिनी, तुला पटणार नाही, पण अगं मी खरंच खूप विचार केला आणि नंतर मला कळलं की मी खूप ओव्हर रिॲक्ट झालो होतो. मी असं चिडायला रागवायला नको होतं. अगं आधी नाही का मी तुझ्याशी कसं वागायचो, चिडचिड करायचो, अगदी मी तसाच वागलो. सॉरी नंदिनी, मला तसं नव्हतं वागायचं. मी फार चुकीचं केलं. इतकी चिडचिड करायची काही गरज नव्हती. आणि मी तुला उगाच सॉरी नाही म्हणते, मला खरंच गिल्ट आलं आहे. नंदिनी, मी तसं वागायला नको होतं, पण मी खरंच तुला सांगतोय, जे काही झालं आहे ना त्याच्यातून मी मूव ऑन करण्याचा प्रयत्न करतोय, पण मला थोडा जास्त वेळ लागतोय. आपलं प्रेम विसरायला, माणूस विसरायला वेळ लागतोच आणि तो लागणारच आहे. पण नंदिनी, मला तू हेल्प करशील का या सगळ्यातून बाहेर पडण्यासाठी? जीवा मागे वळून बघतो, नंदिनी कधीच गेलेली असते. नंदिनीने काहीच ऐकलेलं नसतं. जीवा म्हणतो, म्हणजे नंदिनीने माझं काहीच ऐकलं नाही, ती अशीच निघून गेली. जीवा आपल्या घड्याळाचं बटन दाबतो आणि ते घड्याळ नंदिनीचं जे आहे ते तिथेच ठेवलेलं असतं, ते तिथेच वाजायला लागतं. जीवा ते घड्याळ बघतो आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळते की मिथून मानिनी चहा घेत असतात. ते काव्याला म्हणतात, काव्या प्लीज जीवाला चहा नेऊन देतेस का? काव्या जीवाच्या रूममध्ये येते. जीवाच्या रूममध्ये तिला कोणीच दिसत नाही. ती कॉफी तिथे टेबलवर ठेवणार असते आणि टेबलवरती हँडबॉलचे तुकडे तिला दिसतात. जीवा तिथे येतो. काव्या जीवा यांच्यामध्ये वाद होतात. थोड्या वेळाने मिथून जीवाकडे येतो. जीवा म्हणतो, जितकं प्रेम काव्याने माझ्यावरती केलंय ना त्यापेक्षाही जास्त प्रेम नंदिनी माझ्यावरती करते. थोड्या वेळाने नंदिनी आपली पर्स घेते आणि निघालेली असते. जीवा म्हणतो, तुझ्या मनात जे काही चालू आहे ना ते प्लीज मला सांग. नंदिनी म्हणते, डिवोर्स हवाय. डिवोर्स हा शब्द ऐकून जीवाच्या पायाखालची जमीन सरकते. तो नंदिनीकडे टक लावून बघत राहतो. नंदिनी अगदी डिवोर्स मागते, हे असं कसं होऊ शकतं? त्याचा विश्वास बसत नाही.